एक नंबर भारी. <laughs> जाम चिडलो नयन, एक राग गेलो कारण मी हैसर थांबलोय. खूप मस्त हा, खूप मस्त हा. पुढच्या काही वर्षात म्हणजे ह्या चित्र असं नसतला. ह्यो जो असा ह्यो बाथरूम असा, संडास बाथरूम असा लेडीजसाठी वगैरे. आणि पुढच्या माका वाटतं एक 5-10 वर्षात हैसर पंढरी असतली, सोन्याहून पिवळा असतला ह्या गाव.
अरे बस कर मेल्या, किती बस कर बाई, एवढा कंटाळा दिलंस नाही. गावे गावची काम कित्याक करतो?
चल चल चल,
चल चल काय आमका रस्तो माहिती हा. मोबाईल पण बंद झालो मेले, आता गुगल मॅप पण नाही होय.
मॅप लायतला.
हय लावूया गांडी, चल सांगतो कधी कधी उन्हातून डोक्यात तापता मरे.
अरे चल.
काय काय भाई जवळ तो बंद कर आधी घेऊन.
<laughs> आता माहित आहे, बंद कर.
मालवणी मुंबई टाकू ना. हा बरोबर.
भाऊ जाम तापलो हा. <laughs> कारण माझी एक्साइटमेंट लेवल वाढली ह्याच्यासाठी की त्या नेपाळी पोरग्यान माझं उत्साह, म्हणजे आता जर माका सांगलं असतं कोणी जर हे नसतं तर मी आणखीन 1-2 तास हैसर काढलं असतं. इतकं मी एक्साइट झालोय आता. कारण तो ग्रुपचं तर ठीक आहे, ग्रुपने माहिती बरी दिली आपल्याबद्दल, त्यांच्याबद्दल, आणि खूप भारी वाटलं, खूप भारी वाटलं. चला, अशा प्रकारे आपलं आजची जी आपली ट्रिप होती भिवंडी chatrapati शिवाजी महाराजांचा देऊळ, त्या बघूक जी मजा येईल ती भारी, एक नंबर. I hope तुमका माझो ब्लॉग आवडलो असतलो, आणि आवडलो असेल तर नक्कीच तुम्ही कायच केलंच नाही,
असेल तर
नाही आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही एकदा, एक मिनिट थांबा.
दादा, इधर मंदिर है क्या shivajimaharaj का?
हो, वो तो नीचे है, नीचे है, ये रास्ता सीधा उधर जाता है.
इधर है सीधा।
हा ठाण्याला बाहेर पडायचं.
कितना लंबा है
अरे अब दो मिनट लगेगा आगे.
ये बाबा? ये लोग 2 घंटे से मेरे को जंगल में घुमा रहा, 2 घंटे।
कौन?
हे क्या 2 मिनिट आहे.
ये मैप में से इधर रास्ता बताता, कब निकला है मैं, जो पागल हो गया मैं।
अभी हमको बताओ कि यहाँ से थाना कैसे जाना है?
अभी क्या मेन रोड निकलो तुम लोग, मेन रोड निकलने के बाद में उधर कुछ हाँ हाँ, ये रास्ता है,
ये सीधा जाता है वो पाइप वाला ना, बराबर ना, यही रास्ता है. ठीक है, अभी आप सीधा आगे जाओ, मंदिर ही है.
मंदिर है।
हाँ
हे 2 मिनिटावर आहे.
हा हो काय?
सरळ खाली उतर आणि सरळ निघून जा, सरळच आहे.
अच्छा.
भाई क्या बोलता, दूसरा रास्ता देखो ना, रास्ता बहुत खराब है,
ये वाला
हा
पूछो ना, पूरा वाट लग गया मेरा इधर आने का।
तुम्ही उघडून आले, असे आले का इकडून?
नाही, आम्ही तिकडून आले.
हाँ
ना, ये रास्ता होगा मेरे ख्याल से शायद, वो जो अपन आए ना, ऐसे निकल जाएंगे इधर.
हाँ, आप रास्ता चेंज करो, बहुत प्रॉब्लम है, वाट लग गया मेरा तो इधर गाड़ी लेकर।
इधर इकडनं ना का, हे असं जा, असं असंच आहे रोज बायपास.
खराब आहे फुल.
हा आतमधून गावातून जाते, हा बायपास आहे गावाच्या बाहेरून.
वो मैप का तो माँ का मैप तो ऐसा बता रहा है।
रोड तर आहे ना टाकायचा.
जर एक प्रॉब्लेम भेडसावता म्हणजे ह्याच्याकडे सरकारने लक्ष देऊची गरज आहे आता, कारण सगळ्याच गोष्टीत काय ज्या माणसाने मंदिर बांधला ते माणूस काय करू शकणार नाही, कारण त्यांच्यानी तर आपल्या म्हणजे एक काहीतरी विजन ठेवून बांधल्या नाही. आता सरकारने ह्या गोष्टीची दक्षता घेऊची आहे की हयपर्यंत लोकांका पोहोचण्याची व्यवस्था,
आहे ना जा.
चल मग लोकांका हयपर्यंत पोहोचण्याची व्यवस्था देऊची आहे, ता महत्वाचा.
2 तास आलो जातो.
त्याच्यामुळे सरकारने नक्कीच ह्या सगळ्याकडे लक्ष देऊचो, कारण आम्ही आता इलो एका रस्त्याने आणि जातो दुसऱ्या रस्त्यान. आम्ही असं विचार केलो की आम्ही ज्या रस्त्याने इलो तो रस्ता त्याच्यापेक्षा ह्यो रस्तो बरो असतलो, पण आता तो रिक्षावालो इलो तो गाडी घालता रस्त्याकच, त्याच्यामुळे शेवटी सगळा सिमिलरच हा, हे सारख्याच दिसता. पण ठीक आहे, जरा थोडेसे फार जर बदल झाले, कारण मी परतही सांगतोय पुढच्या 5 ते 10 वर्षात हैसर सोनं असतला, हय पंढरी असतली, सोन्याची पंढरी. ह्या कितें सांगतोय, कारण ह्या स्थळ जा असा तर इतक्या फेमस होतला, इतक्या फेमस होतला की खरंच आपल्या आपल्या हिंदू लोकांका, हिंदू लोकांच्या मनातले भावना आता मी इथे ऐकलंय की म्हाका वाटतं एक असं होता का म्हणे, अशी म्हाका वाटतं अनेक मंदिरं होऊ होई.
हे मी काय म्हणतो, आपण आलो त्याच रोडने जाऊया. हे आतमधले रस्ते आहेत, भरकटलं तर पुन्हा बाहेर यायला नाही भेटणार.
त्याच रोडने जाऊया,
हा,
हा आलो इथूनच जाऊया. आणि मेन तिथून आपण हायवेला लागलो की सुसाट घेऊया गाडी.
घेऊ जाऊ.
चल फिरव,
चल. अरे तू फिरा मेला आता आणि तिया पुढेच राहू नाही जाऊ, मागे राहिलंस की मागे राहतो, आमका थांबायचा लागता.
फिरव फिरव, ह्याला विचार ना, या गाडीवाल्याला विचार. साहेब मुंबईला जायला सगळ्यात चांगला रस्ता कुठचा आहे?
मुंबईला जायला सगळ्यात चांगला रस्ता तुम्हाला हायवेला हायवे भेटले तुम्हाला चांगला रस्ता नाही भेटणार.
कारण इकडून आम्ही आलो.
कुठून आले तुम्ही?
आम्ही येताना त्या रोडने आलो.
मापोली.
हा
तुम्ही आता एक काम करा, असंच त्याला पुढे जा जरा, मी रस्ता दाखवतो तुम्हाला.
हा हा
तिथे गेले ना का मग लेफ्ट मारा, लेफ्ट मारून पाईपलाईन लागेल तुम्हाला.
हा, पाईपलाईनच पाहिजे आम्हाला.
हा, मग पाईपलाईन लागेल तुम्हाला. पाईपलाईन सीधा पकडून वडपा जायचा, तिथून डायरेक्ट हायवे तुम्हाला भेटेल.
हा, पण रस्ता चांगला आहे का?
वडप्यावर बाईकला काय वांधा नाही, पण इकडनं लांब पडेल तुम्हाला, इकडनं जवळ पडेल.
वांदा नाही. 100% इकडून जाऊया रे.
रोड चालू आहे का पण?
हो,
आता असं नको व्हायला आतमध्ये आम्ही अडकलो आणि मग भरकटलो.
नाही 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 नाही, तुम्ही आता गेले ना पुढे, तुम्हाला कॉन्क्रीट रस्ता लागेल.
हा हा, लेफ्ट का वडपा?
लेफ्ट मारून जायचा सरळ सरळ, पाईपलाईन लागेल तुम्हाला.
हा
राईट मारून सरळ डायरेक्ट वडपा.
ओके, चल जाऊया ना.
चालेल चल, तू पुढे चाल चल.
तुम्ही येताय पुढे?
मी इथेच राहतो, या तुम्ही दाखवतो.
हा चला चला.
हे तुला माहिती.
काय माहिती आहे का, कोणाला विचारायची पण गरज नाही. तुम्हाला मी जर सांगितलं ना, सरळ पुढे गेले ना कॉन्क्रीटचा रस्ता लागेल, बरोबर आहे.
हा
लेफ्ट मारून जायचा, पाईपलाईन लागेल तुम्हाला, कुठे फिरायचंच नाही.
ओके ओके.
पाईपलाईन राईट मारून पाईप सीधा लागेल, पाईपलाईन पकडायची.
चालेल
चौथा पाचवा ब्रिज येईल तुम्हाला.
चालेल चालेल चालेल. हे चले मोबाईल दे आधी. काय घंट्याची ब्लॉगिंग करताना तुला सगळा एकत्र झालं का? वडपा कडपा जायचं. ए चल पहिल्या.
<laughs> हे पायातलो गिअर काढतोय. <laughs> जाऊ साहेब, बरे गावले, अगदी व्यवस्थित रस्तो सांगले आणि हा. पण हय येवचा असत तर माझ्या मते तुम्ही तरी ना बाबा सगळ्यात पहिली म्हणजे आधी रस्त्याची माहिती पहिली घ्या. सगळ्यात पहिली म्हणजे आधी रस्त्याची माहिती घ्या, कारण रस्ते खूप खराब आहोत, खूप खराब, खूप खराब. हे म्हणून मी परत सरकारला रिक्वेस्ट करतोय की म्हणजे मी असो काय, मी मोठो नाही बादशाह, पण सांगतोय की करा तुम्ही सरकारकडनं ह्या काम हो गया, कारण याची गरज आहे.
हा गोविंदम बोला. झोपाक नाही रे, अरे एका इलय भिवंडी भिवंडी. होय. नाही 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 नाही, येतलो आपलं ब्लॉग येतलो मग आता युट्यूबला. युट्यूबला तर आपलं ब्लॉग येतलो रे, भिवंडी किती येईल तो. अरे म्हटलं युट्यूबला आता ब्लॉग येतलो आपलो, भिवंडी में क्यों आया भाई. काय काय? हा काय मग ऐका घेणार नाही रे. हा करते करते करते. काय झालं?
पाईपलाईनला.
सरळ आहे ना?
हा.
मग चल ना. शोध कुठर, शोध कुठर, मीच स्वतःला पाहू कुठर, या मावळ्यातून मावळून तू हळूच गेला रे माझ्या राजा रे, माझ्या शिवबार. Pipeline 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 गावली का? ह्यो रस्ता जरा बरं वाटलो मगाशच्या रस्त्यापेक्षा. ते धूळ खायत जे इलो, बापरे माझ्या.
नकोशी वाटली ती धूळ. ते माका वैतागले, कारण मी ते व्हिडिओ घेत बसले त्याच्यामुळे. पण ठीक आहे, ती गरज आहे, कारण एखादा माणूस, एखादी व्यक्ती जर तुमका विचारता तर त्याच्या विनंतीक मान किंवा त्याचो रिस्पेक्ट ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण ते काय गरज नाही त्या पोरग्या घेऊन माका विचारूची काय बाबा तुझं युट्यूब आणि ह्या, आपण काय स्टार नाही असो. पण ठीक आहे, आवडतं एखाद्या एक आवड असतं, बरं वाटलं. म्हणजे आधीच आपण उत्साही होतोच आम्ही येऊच्यासाठी, आणि आनंद द्विगुणित झालो हे सगळं बघून, ॲटमॉस्फिअर, त्याच्यामुळे आणखीन बरं वाटलं. दादा मुंबईला, मुंबई मुंबई इकडे जायचं, ठाण्याला इथं आहे का? ठाण्याला जातोय?
हा, ठाण्याला जाईल ना, इथून भिवंडी जायला लागेल नॅशनल आपल्या बायपास वरून.
हा, मग सरळ जातो ना रस्ता. Okay, thank you. वाटलो भाऊ आमचं वैतागलो जाम. ही पाईपलाईन ना, हे तानसा धरण आणि मुंबई, तानसा धरणाचं पाणी मुंबई घेतं, या तुम्ही बऱ्याच जणांनी ऐकलं असतं. तर त्या धरणापासनं ह्या पाणी आपल्या मुंबईत चालला. हे दोन्ही साईड जे तुम्ही बघताय ही पाईपलाईन आहे. आणि ही पाईपलाईन म्हणजे आपल्या मुंबईची जलवाहिनी आहे.
कारण पाण्याची किंमत ही आपल्या मुंबईतल्या खूप कमी लोकांका असा. पाण्याची किंमत ही बाहेरच्या त्या लोकांका विचारा ज्यांच्याकडे पाणी नाही असत. असो, तो काय आपला विषय नाही, पण बोलणं गरजेचं. कारण पाणी एक दिवस जर मुंबईत नसत तर काय हालत होता ह्या तुमका कदाचित कळेल, कदाचित तुम्ही अनुभवलं असतलात, कदाचित तुम्ही ऐकलं असतलात, पण मी या खूप वेळा अनुभवलं. एक दिवस पाणी नसत तर मुंबईत म्हणजे असं वाटतं की काय, म्हणजे वेगळाच काहीतरी वाटतं, इतके बॅड फिलिंग्स येतात. कारण पाण्याशिवाय नाही हो मुंबईत. कसं माहिती आहे, मुंबईत हगामुता काय पाणीच लागतं. आता तुम्ही म्हणता हगामुता गावाक पाणी लागणार नाही, गावाक पाणीच लागतं. एक वेळ गावाक दुसरा काहीतरी पर्याय आपण शोधू शकतो, हय नाही. हा तो स्पॉट शूटिंगला वगैरे भारी आहे, बरं वाटलं जरा बघून. ते आता थांबायचे नाहीत, त्यांचा पेटलाला. या देवळाची जागा काय वाईट नाही असा, म्हणजे कोण म्हणतो जागा जरा दुसरी ठेवायची असतं, कारण त्यांच्यानी कसं ते आपल्या इच्छेनुसार बांधलेलं असल्यामुळे त्यांच्यानी आपल्या जागेत बांधलं असत कदाचित, किंवा त्यांना समजा त्यांच्यानी विकत घेतलेला असत जागा बिगा तर ती स्वस्तात भेटली असं काहीतरी विषय असू शकता. त्यांच्यानी आपलं काम केलं, आता सरकारला आपलं काम करूची गरज आहे, कारण ह्याच्या पुढचं काम ते करू शकणार नाही. रस्ते बिस्ते हे सगळ्या गोष्टी ते स्वतः माणूस करू शकणार नाही ते चौधरी साहेब. त्याच्यामुळे ह्या काम आता सरकारची जबाबदारी आहे की बाबा जर त्यांच्यानी काम बरा केल्यानी तर त्यांका थंय परत कसे पोचवचे. हा ह्यो ब्रेक गरजेचो हा, कारण इतक्या भारी झाला ना या.
3 प्लेट दो भाई. हाँ, वो नमक में थोड़ा मारो रहेगा तो.
हा 3 प्लेट दे. तुम्ही जर येत असात, तुम्ही जर येत असात ह्या मंदिरात भेट देऊ तर ह्या रस्त्याने या भिवंडी बायपास सांगते तुमका प्रॉपर माहिती देते. पण कलिंगड काय व्हायला असं थंड नाही.
बर्फ नाही ना बर्फ नाही हे ना मोबाईल नाही लावला.
हा बर्फ नाही ना, तो एकदम नरमलो. हा सकाळी
नरमला म्हणजे मला तो थकलो हा उन्हात. आमका नाही जमणार उन्हात.
त्याला सांगितलं जरा रुमाल बिमाल बांध,
नाही, उन्हात नाही जमणार आमका. आता आम्ही एसी मध्ये असतो ना दिवसभर.
अरे एसी मध्ये असतो ना. दिवसभर एसी मध्ये असतो.
एसी वाले होते.
हा.
हा जर तुम्ही ह्या chatrapati shivajimaharaj आंचा भिवंडीतलं मंदिर बघू येत असाल तर भिवंडी पाईपलाईन लक्षात ठेवा, कसे तुम्ही पोचा, वाकडे तिकडे आहे, पण भिवंडी पाईपलाईनच्या रस्त्याने आहे. कारण येताना तो रस्ता तुम्ही बघलात माझ्या ह्याच्यात व्हिडिओत, त्या रस्त्यापेक्षा 100 पटीने ह्यो रस्तो बरो हा. कारण येताना त्या रस्त्यांची हालत झाली आहे ना, ती कुत्र्याक नकोशी झाली आमची हालत. कारण ती धूळ धूळ परवडता एकदा, पण ती रस्त्याची जी ओबडधोबड परिस्थिती, खड्डे डबरे बिबरे त्या सगळा नको रे वाटलं बाबा. त्यापेक्षा ह्या 10 पटीन 100 पटीन बरा. त्यामुळे जर तुम्ही येत असाल तर भिवंडी पाईपलाईन हो रस्तो धरा. हे लक्षात येईल माझ्या करिझमा ढाबा, करिझमा ढाबा, करिझमा. जर तुम्ही मुंबईसून हेका जातात नाशिकला तर करिझमा ढाब्याच्या थंयसरचो जो ब्रिज असा त्या ब्रिज पासून लेफ्ट घ्या आणि डायरेक्ट तुम्ही पाईपलाईन पकडून आपल्या महाराजांच्या मंदिरापर्यंत पोहोचतालात. कारण काय, ह्यो रस्तो एक नंबर वाटला. तर ह्यो रस्तो आता आपणाक माहिती आहे, आपल्या पाया रस्तो. हे बघा, ह्यो इंडियन ऑइल पेट्रोल पंप असा, त्याच्यानंतर ह्यो साई ढाबा असा आणि त्याच्या पुढे तो करिझमा ढाबा असा. करिझमा ढाबा, हे 3 ढाबे आहेत, त्या 2 ढाबे असत. त्या ढाब्याच्या थंयनं ब्रिज कडनं तुमका लेफ्ट मारूचो असा. लेफ्ट मारला का परत पुढे जाऊन ती पाईपलाईन गावता. ह्यो रस्तो एक नंबर असा, चुका नाही बाकी खयच्या रस्त्यान जाऊ नकत, कारण येताना आम्ही धक्के खाय दिलो, ते धक्के तुम्ही खाय देऊ नकत. तर ह्यो डायरेक्ट रस्तो जातलो डायरेक्ट ठाण्याक. ह्यो रस्तो आपल्या पाया बोललो रस्तो, त्याच्यामुळे काय विषय नाही, सरसरीत. धन्यवाद.